आज या ठिकाणी आम्ही सर्वजण राज्य सरकारने काढलेला जो पाच महिन्याचा GR आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि मुंबई येथे चालू असलेलं जे आंदोलन आहे त्या आंदोलनाकडे राज्य सरकारनं ज्या प्रकारे पाठ फिरवली आहे आणि राज्य सरकार त्याची दखल घेत नाही त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी पण इथं जमलेलो आहोत. आणि या प्रकारे आम्ही ढोल असेल, ताशा असेल, ताटी असेल, टाळ्या असतील या सर्व वाद्यगजरांचा वापर करून या ठिकाणी आम्ही राज्य शासनाचा निषेध व्यक्त करत आहोत. आम्हाला अकरा महिन्याचा सेवा कालावधी मिळाला पाहिजे. हा पाच महिन्याचा GR आमच्यासाठी गळ्याला बांधलेला फास आहे आणि हा फास जोपर्यंत शासन काढणार नाही, शासनाच्या आम्ही सहकार्य भूमिकेतून कधी राहणार नाही. आम्हाला हा पाच महिन्याचा GR मान्य नाही. त्याबाबत आम्ही
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. हम सब हम सब कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
चला चला चला.
हम सब हम सब हम सब हम सब.
वाजवायचं नाही, वा- आत आत वाज ते बाहेर ठेवा आता, नाहीतर कोपऱ्याला ठेवा. चला मध्ये चला. सुजित बस झालं या.